नमस्कार. काही गुंड मीराच्या आईच्या फुलगाडीवरती येऊन खूपच धिंगाणा घालत असतात. मीराची आई त्यांना खूपच विनवणी करत असते, पण लक्ष्मीचं म्हणजेच मीराच्या आईचं बोलणं कोणीच ऐकायला तयारच नसतं. तेव्हा सत्यजित आणि मीरा तिथेच उभे असतात. सत्यजितला ते बघून खूपच राग आलेला असतो, पण त्यावेळेला सत्यजित खूपच शांत असतो. त्यावेळेला मीरा सत्यजितला म्हणते, अहो काय झालंय? तुम्ही तर कोणावरती अन्याय होताना बघू शकत नाही ना, मग तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, नाही, हा सत्य आता बदललाय, हा आता कोणाचीही मदत करणार नाही, यापुढे तर मदत करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी सांगितलं होतं ना धूमकेतू, तुला आता नवीन सत्या पाहायला मिळणार म्हणून. तेव्हा मात्र मीराला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सत्यजित तिथून निघून जातो. त्याच वेळेला मीरा त्या गुंडांना बोलते, तुम्ही काळजी करू नका, तुमचे पैसे वेळेवर भेटतील, पण प्लीज तुम्ही असा येऊन धिंगाणा करू नका, मी स्वतः देईन तुमचे पैसे. तेव्हा ते गुंड बोलतात, ठीक आहे ठीक आहे, तुला दोन दिवसाची मुदत देतो, माझे पैसे द्यायचे. तेव्हा लगेच मीरा बोलते, चालते. आणि लगेच ते गुंड तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला मीरा लक्ष्मीला म्हणते, आई तू काळजी करू नकोस, मी काहीतरी करते, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच लक्ष्मी बोलते, काळजी करायची गरज नाही कशी? अरे जरा विचार कर, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही काय करावं ते, पण मला तरी आता काहीतरी विचार करावाच लागेल, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीरा घरी आलेली असते. त्यावेळेला ती सत्यजितवरती मोठ्याने ओरडते, अहो काय चाललंय तुमचं? एखाद्यावर अन्याय होताना तुम्ही बघू शकत नाही ना, आणि तुम्ही असे वागता? खरंच मला तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हे बघ धूमकेतू, तुला माझ्या वागण्याचा किती त्रास होतो आणि किती नाही याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही. धूमकेतू, फक्त तू एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, ठीक आहे, तुम्हाला जर का असंच वागायचं असेल तर माझ्याशी बोलूच नका, तुमचा निर्णय तुम्हीच घ्या. आणि मीरा तिथून निघून जाते. त्यावेळेला सुधाकरराव सत्यजितला म्हणतात, काय रे काय झाले सत्या, तू असं का वागतोस? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, बाप अरे मला भीती वाटते, मी कोणतंही चांगलं काम करायला गेलो तरीसुद्धा मीच गुन्हेगार, येता जाता मलाच टोमणे मारले जातात, येता जाता माझ्याविषयीच बोललं जातं, त्यापेक्षा नकोच. यावेळेला मात्र मी अशा पद्धतीने बोलणार की बस, यावेळेला मी कोणाचंच ऐकणार नाही.
तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्या अरे मला कळतंय तुझ्या मनाला किती त्रास होतोय ते, पण बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, ती पोर तुझ्यासाठी धडपडत असते, तुझ्यासाठी काहीही करायला तयार असते आणि जर का तूच तिच्याशी असं वागलास तर तिने कुणाकडे बघायचं? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या म्हणतो, मला कळतंय बाबा, बाप अरे मला सगळं समजतंय, पण वळत मात्र अजिबात नाही. खरं सांगू का, आताला कोणाला मदत करणं मला खूपच भीतीदायक वाटायला लागलंय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित मला समजतंय, पण तू आज ज्या पद्धतीने निरूपा आणि देविकाला धडा शिकवलास ती पद्धत अगदी योग्य होती, मग तू शांत का झालास? त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, बाप लहानपणी आपल्यावरती जे आरोप झाले ते खूपच भयानक होते आणि खरं सांगू का बाप, मला तर या गोष्टीचा विचारच करवत नाही आणि खरं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा सत्यजितला खूपच राग आलेला असतो आणि सत्यजित तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच सुधाकरराव स्वतःशीच बोलतात, असं काय आहे की हा मुलगा एवढा चिडलाय? खरं तर हा मुलगा एवढा कधीच चिडत नाही. तेवढा तिकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका सत्यजितविषयी नाही नाही ते निरूपाला बोलत असते. त्यावेळेला मीरा देविकाचं ते बोलणं ऐकते आणि मोठ्याने ओरडते, देविका तोंडाला आवर घाल, तू तुझ्या धीराविषयी बोलतेस हे विसरू नकोस. त्यावेळेला लगेच देविका बोलते, धीर? अगं धीर कसला, तो खुनी आहे तो खुनी. त्या एका खुन्याला तू आपल्या घरात आणून ठेवलंयस. खरं तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. का तू असं वागतेस ग? का प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायला बघतेस? मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, माझ्याशी बोलायची इच्छा नसेल मला काही फरक पडत नाही, पण माझ्या नवऱ्याशी बोलाय बोलायची ही पद्धत नाही आणि त्यांच्या पाठीमागे कशाला बोलताय? हिंमत असेल तर समोर बोला, मग तुमची कशी बोलती बंद होते ना ती बघा. त्यावेळेला मात्र मोठ्यानी निरूपा ओरडते आणि म्हणते, कुणावरती आवाज चढवतेस, देविकावरती? आणि निरूपा मीरावरती हात उचलायला जाते. तेवढ्यात तिथे सत्यजित येतो आणि सत्यजित निरूपाचा हात जोरात मुरगळतो आणि तिला म्हणतो, माझ्या बायकोच्या केसाला जरी धक्का लावलास ना तरीसुद्धा तुझा हात कोपऱ्यासकट मोडून तुझ्या हातात देईन.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, माझ्या बायकोशी या पद्धतीने बोलायचं नाही, तिच्याशी मानानेच बोलायचं आणि जर का जमत नसेल तर मात्र स्वतःचा स्वतः विचार करायचा, पण हे असं वागणं खूपच चुकीचं आहे, नाहीतर मी काय करेन ना ते तुला कळणार नाही. त्यावेळेला ती देविका म्हणते, सत्या पहिल्यांदा आईंचा हात सोड. त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, सोडणारच आहे तिचा हात, पण एक गोष्ट लक्षात ठेव देविका, जर का तू सुद्धा माझ्या बायकोच्या वाटेला गेलीस ना तर तुझी सुद्धा हीच गत करीन ना. आता तर माझ्या वाकड्यात जायचंच नाही देविका, माझ्या वाकड्यात जाणं तुला किती महागात पडेल तुला माहितीच नाही. आतापर्यंत मी शांत आहे देविका, पण जर का माझ्या बायकोच्या वाटेला जरी गेलात तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छाच नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे, त्याशिवाय मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो जाऊ देत, कशाला वाद घालताय. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तू अजिबात काळजी करू नकोस, तुझ्यासोबत मी आहे. धूमकेतू तुला घाबरायची गरजच नाही, जोपर्यंत तुझ्यासोबत मी आहे तोपर्यंत सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील, लक्षात ठेव. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगू का, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही आणि मी आहे ना, मी सगळं काही नीट करेनच. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, सत्यजित तू माझ्याशी जे काही वागलायस ना त्याची शिक्षा मात्र मी तुला देणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब प्रयत्नसुद्धा करू नका माझ्या नवऱ्याला हात लावायचा, नाहीतर मी सुद्धा तुमची अवस्था खूपच बिकट करेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मीरा आणि सत्यजित निरूपाला वटणीवर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.